तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण एक इम्पॉर्टंट कन्सेप्ट समजून घेणार आहोत ज्याचं नाव आहे prodrug, आणि या प्रोड्रगचे आपण काही एक्झाम्पलसुद्धा बघणार आहोत. तर मित्रांनो, आजचा जो टॉपिक आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे, कारण यावर एक्झाममध्ये खूप वेळा शॉर्ट नोट विचारली जाते. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही शेवटपर्यंत जरूर बघा, ज्यामुळे तुमची प्रोड्रगची जी कन्सेप्ट आहे ती एकदम क्लिअर होईल. तर मित्रांनो, या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर याला जरूर सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवर मी असे इम्पॉर्टंट अकॅडमिक व्हिडिओज आणणार आहे. तर मित्रांनो, चला आपण आजचा टॉपिक सुरू करूया. तर मित्रांनो, आता हे prodrug म्हणजे काय आहे? तर प्रोड्रगची जर आपण डेफिनेशन बघितली तर त्याची डेफिनेशन अशी आहे की prodrug is a pharmacological inactive medication that after intake is converted within the body into pharmacologically active drug. म्हणजे prodrug हे इनॲक्टिव्ह मेडिकेशन आहे, इनॲक्टिव्ह केमिकल आहे, आणि ज्यावेळेस हे आपल्या बॉडीमध्ये जातं त्याचं ॲक्टिव्ह ड्रगमध्ये त्याचं कन्व्हर्जन होतं. ही आहे डेफिनेशन प्रोड्रगची. पण आता हे prodrug बनवण्यात का आले? तर prodrugs are designed to overcome problems associated with the parent drug molecule. म्हणजे जे मेन ड्रग आहे त्याच्याशी संबंधित काही जर प्रॉब्लेम्स असतील तर ते दूर करण्याच्या हेतूने prodrug जे आहे ते बनवले जातात. तर आता हे जे prodrug आहे त्याचे ॲडव्हान्टेजेस काय आहे आणि त्या ॲडव्हान्टेजेससोबत आपण त्याचे काही एक्झाम्पलसुद्धा बघणार आहोत. तर पहिलं जे ॲडव्हान्टेज आहे की it improves the bio availability. आता बायो अवेलेबिलिटी ही पण एक फार्मॅकोलॉजिकल कन्सेप्ट आहे, त्याच्यावर सुद्धा मी पुढे व्हिडिओ बनवेलच. पण याच्यात असं सांगितलं आहे की it is particularly important for drugs with poor solubility or low absorption rate. म्हणजे असे काही जे ड्रग्ज आहेत ते पुअरली सॉल्युबल आहे, ते पाण्यामध्ये लवकर डिझॉल्व्ह होत नाही किंवा ते इतके चांगले ओरल रूटने ॲब्सॉर्ब होत नाही, तर त्या कंडिशनमध्ये जे prodrug आहे ते यूज केले जातात. आता त्याचं जे एक्झाम्पल आहे हे इनालाप्रिलॅट हे एक अँटी हायपरटेन्सिव्ह ड्रग आहे, म्हणजे ब्लड प्रेशर कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. पण हे जे इनालाप्रिलॅट आहे ते तुम्ही बघाल तर मार्केटमध्ये ॲज अ इंजेक्शन मिळतं, म्हणजे हे ड्रग आपल्याला पेशंटला I V देण्याचं काम पडतं. पण आता एखादा पेशंट जर सिव्हिअर हायपरटेन्शनमध्ये आला असेल तर त्यावेळेस आपण त्याला I V drug देणं बरोबर आहे. पण साधे जे ओ पी डीमध्ये पेशंट्स येतात, जेव्हा त्यांचं आपल्याला बी पी कमी करायचं असतं त्यावेळेस प्रत्येक वेळेस आपण पेशंटला I V देऊ शकत नाही, तर त्यावेळेस आपल्याला एखाद्या ओरल ड्रगची गरज पडते. पण हे जे इनालाप्रिलॅट आहे त्याची ओरल बायो अवेलेबिलिटी, म्हणजे जर हे ड्रग आपण ओरल दिलं तर ते व्यवस्थित ॲब्झॉर्ब होऊ शकत नाही, म्हणून त्याचा एक prodrug बनवला गेला जो आहे इनालाप्रिल. आता हे जे इनालाप्रिल आहे हे बघाल तुम्ही तर मार्केटमध्ये ॲज टॅबलेट फॉर्म मिळतं, म्हणजे हे ओरली आपण देऊ शकतो. तर याची बायो अवेलेबिलिटी किंवा ओरल ॲब्सॉर्प्शन जे आहे ते चांगलं आहे आणि म्हणून हे इनालाप्रिल जे आहे ते prodrug आहे, जे बॉडीमध्ये गेल्यानंतर मग इनालाप्रिलॅटमध्ये कन्वर्ट होतं आणि अल्टिमेटली पेशंटचं जे बी पी आहे ते कमी होतं. दुसरा याचा ॲडव्हान्टेज असा आहे की to reduce the side effects. काही असे ड्रग्ज असतात ज्यांचं साईड इफेक्ट जास्ती असतं, तर ते साईड इफेक्ट कमी करण्यासाठी पण मग त्या ड्रगचा prodrug यूज केला जातो. आता याचं एक्झाम्पल आहे की फेनिटॉइन. फेनिटॉइन हे जे ड्रग आहे हे अँटी एपिलेप्टिक आहे, म्हणजे कोणाला जर फिट्स येत असतील तर त्याच्या ट्रीटमेंटसाठी हे ड्रग वापरलं जातं. पण या ड्रगचे काही साईड इफेक्ट्स आहे म्हणून त्याचं prodrug आपण वापरतो जे आहे फॉस्फेनिटॉइन. आता फॉस्फेनिटॉइनचा उपयोग केव्हा आहे? तो खासकर उपयोग आहे जेव्हा स्टेटस एपिलेप्टिकस. स्टेटस एपिलेप्टिकस ही फिटची एक इमर्जन्सी कंडिशन आहे, त्यामध्ये आपल्याला जे ड्रग आहे ते खूप फास्ट आणि इंट्राव्हिनस रूटनी द्यायचं असतं. पण फिनेटॉइन जर आपण फास्ट इंट्राव्हिनस रूटनी दिलं तर त्याचे काही साईड इफेक्ट्स असतात जे ओव्हरकम करण्यासाठी मग आपण फॉस्फेनिटॉइन वापरतो. तर त्याचे ॲडव्हान्टेजेस काय आहे की less damage to the intima of veins, म्हणजे जे आपण आपण इंट्राव्हेनस हे ड्रग देतो तर वेनचा जो आतला लेअर आहे, हा जो आतला लेअर आहे त्याचं डॅमेज या फॉस्फेनिटॉइननी फेनिटॉइनच्या कम्पॅरिझनमध्ये कमी होतं, म्हणजे थ्रॉम्बोफ्लेबायटिस होण्याचे चान्सेस कमी असतात. दुसरं, हे जे ड्रग आहे it can be given at a faster rate. आपल्याला स्टेटस एपिलेप्टिकसमध्ये जेव्हा पेशंट येतो तेव्हा त्याला जे ड्रग द्यायचं आहे ते लवकर त्याच्या बॉडीमध्ये गेलं पाहिजे, त्यामुळे त्याचे सिम्पटम्स कमी होतील. पण फेनेटॉइन हे जे ड्रग आहे हे जर आपण फास्ट दिलं तर त्याचे काही साईड इफेक्ट्स होतात, पेशंटला अरिथमियाज येऊ शकतात किंवा त्याचं बी पी कमी होऊ शकतं. पण त्या कम्पॅरिझनमध्ये फॉस्फेनिटॉइन जर तुम्ही फास्ट दिलं तर त्याचे हे साईड इफेक्ट्स होत नाही, हा त्याचा ॲडव्हान्टेज आहे. आणि फॉस्फेनिटॉइन जे आहे ते तुम्ही दोन्ही एन एस किंवा डी एन एस दोन्ही फ्लुइड्समध्ये देऊ शकता, पण फेनिटॉइन जे आहे हे तुम्हाला एन एसमध्येच द्यावं लागतं, कारण फेनिटॉइन जर तुम्ही डी एन एसमध्ये दिलं तर त्याचं प्रेसिपिटेशन होतं. म्हणून हे सगळे जे प्रॉब्लेम्स आहे फेनिटॉइनचे किंवा साईड इफेक्ट्स आहे ते अवॉइड करण्यासाठी फॉस्फेनिटॉइन हे prodrug बनवण्यात आलं. आता तिसरा ॲडव्हान्टेज आहे की to improve transport across the biological barriers. Prodrugs can be designed to improve the transport of drug across the biological barriers such as blood-brain barrier.
आपल्या शरीरामध्ये असे काही बॅरियर्स बनलेले आहेत, त्यामुळे ज्या बाहेरच्या वस्तू आहेत त्या तिथे पोचू शकत नाही. त्याचं क्लासिक एक्झाम्पल जे आहे ते आहे ब्लड ब्रेन बॅरियर. म्हणजे ब्रेनपर्यंत ब्लडमधून सगळ्याच वस्तू पोचू शकत नाही, तर काही विशिष्ट वस्तूच जाऊ शकतात. तर आता पार्किन्सोनिझम हे एक डिसीज आहे, पार्किन्सन्स डिसीज. या पार्किन्सन्स डिसीजमध्ये काय होतं की आपला जो मेंदू आहे त्यामध्ये डोपामिन नावाचं जे हॉर्मोन आहे ते कमी होतं. त्याची ट्रीटमेंट काय असायला पाहिजे की डोपामिन हे तुम्ही पेशंटला द्यायला पाहिजे. पण डोपामिन तुम्ही पेशंटला डायरेक्ट देऊ शकत नाही, कारण जे डोपामिन आहे ते ब्लड ब्रेन बॅरियर क्रॉस करू शकत नाही. तर त्यासाठी आपण त्याचं prodrug वापरतो जे आहे लिव्होडोपा. तर लिव्होडोपा जे ड्रग आहे it can it can cross blood brain barrier. Dopamine जे आहे ते ब्लड ब्रेन बॅरियर क्रॉस करू शकत नाही, पण levodopa blood brain barrier cross करू शकतं. आणि मग ब्लड ब्रेन बॅरियर क्रॉस केल्यानंतर मग ब्रेनच्या आतमध्ये मग लिव्होडोपा जे आहे ते डोपामिनमध्ये कन्वर्ट केलं जातं. तर अशा प्रकारे हे जे आहे हे प्रोड्रग्सचे ॲडव्हान्टेजेस आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे prodrug आहे त्याची कन्सेप्ट समजून घेतली आणि त्याचे काही एक्झाम्पलसुद्धा बघितले. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्ही जरूर लाईक करा, आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा आणि या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन टॉपिकसह. तोपर्यंत thank you.